आपल्या महादरवाजापाशी आलेलो आहे. आपला पहिलाच हा महादरवाजा असा लागलाय, बघू शकता तिथे तुम्ही.
कसं आहे?
एक नंबर आहे. इकडे असे चालू आहेत नाद.
तळ हातावरी आला घेऊनी पंच प्राण, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
तर जय शिवराय मित्रांनो, welcome to the new vlog. तर आता सकाळचे 4:30 वाजत आहे आणि आता आपण निघतोय Tung Fort, तुंगगडावर. आपल्याला 5 वाजता ठीक निघायचंय. माझे फ्रेंड्स आलेले आहेत इथे. आता 2025 मधला आपला फर्स्ट ट्रेक आहे. व्लॉग तुम्ही बघत राहा, खूप मजा येणार आहेत आणि hope so you also enjoy it. आणि हो फ्रेंड, ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. 1000 सबस्क्राईब कंप्लीट होणार आहे चॅनलला, जावा आणि सबस्क्राईब करा. रेडी काय? चला. तर फ्रेंड्स, रस्त्याने जात असताना तुंग फोर्टला आपल्याला एक असा सीन बघायला भेटलाय, तो बघूयात. एक नंबर नजारा आहे. इकडं बघा, थंडीवर
गारटले हे तर माझे हात आला ना.
जाऊ आता बघूयात. चल चल वेद थोडं. हाडशी लेक.
नाही, आधी बारक छोटं तळ होतं वाटतं.
बोटिंग बिटिंग साठी बघ इथं.
त्याची चावी कुठे?
चावी घरी विसरलो रे.
ही लागन का? ही लागन का?
तू काय कर, ते ड्रम घे आणि ते पाण्यात घेऊ, आम्ही ढकली तुला.
आम्ही ढकली तो, चलो.
एक नंबर व्ह्यू आहे पण.
हे काय, हेच आहे काय हर्षी आपलं ते हे?
Let's go friend. सुंदर असा व्ह्यू आता आम्ही अनुभवलाय, तर निघूयात चला. तर आता फायनली आपण आलेलो आहे किल्ल्याच्या पायथ्यापाशी. समोर अशी पार्किंगसाठी आहे जागा. तर फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत तुंगगडाच्या पायथ्याला. इथं आपण बघू शकतात पार्किंग आहे, प्लस ट्रेक स्टार्ट होणार आहे. इथे डस्टबिन वगैरे दिलेलं आहे, कोणी कचरा गडावर करू नये त्यासाठी. या जर आपण थोडंसं इकडं बघू, हे काय गडाच नकाशा आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं महाद्वार, मग गणेश मंदिर, गणेश टाका, असं सगळं बघायला भेटणार आहे इथे आपल्याला वर गडावर. आणि इथं गडाबद्दल काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. फ्रेंड्स, तुम्ही आता बघू शकता आपण बेसला एकदम जायचं आहे. एक भुईरी मार्गासाठी इकडे गेलेला आहे आणि आपला फोर्टला जाण्यासाठी मधला रस्ता आहे, आपल्याला इथनं जायचं आहे.
किती असं पीस वाटतं, एकदम सुकून. इकडे एक मंदिर बी आहे. निघूयात आता, ट्रेकला स्टार्ट करूयात आपल्या. मला यायचं होतं बघायला की मंदिर कसलं आहे, तर हे आपल्या मारुतराय हनुमानाचं मंदिर आहे. चला तर मग आपल्या ट्रेकला स्टार्ट झालंय. Let's go friends. काम चालू आहेत वाटतं अजून मी ना नाही. चलो, काम चालू असतील रे कसले ना कसले तरी. तर गडाच्या इथे पोहोचताच आपल्याला प्रथमच वीरगड स्मारक पाहायला मिळतं. म्हणजे गडाच्या संरक्षणाहेतू ज्या सैनिकांना वीरमरण प्राप्त झालं होतं त्यांचे स्मृती स्मारक इथं बांधण्यात आलं आहे. चला, ट्रेकला सुरुवात करू. सो आता आपल्याला स्टार्टिंगलाच काय पायऱ्या लागल्या आहेत आणि आता डॉट 8:15 झालेत. ट्रेक स्टार्ट केला आम्ही. बघूया आता किती वेळ ट्रेक होतोय आपला कंप्लीट. पायऱ्या संपल्यात फ्रेंड्स आता.
अरे भाई, ते काम चाललंय भाई.
इथंच हा तिथपर्यंतच बनवलेले आहेत पायऱ्या. तिथून आपल्याला असं काही रस्ता बघायला भेटतो. 2025 आपला हा फर्स्ट ट्रेक. हा घेतो ना. हा ना
मी लगेच
बाई, हा सीन बघा, एक नंबर, अप्रतिम असा हा दृश्य आहे.
तरी होतंय.
बघू शकता तुम्ही, मी माझ्या डोळ्याने बघतोय, तुम्ही या कॅमेऱ्यामध्ये बघा. मस्त एकदम, एक नंबर आहे.
फोन बसवतो कसं आहे? भाऊ.
इकडे असे चालू आहेत नाद.
फुकटात काही नसतंय.
हा नजारा तुम्ही बघा, अप्रतिम आहे. कबूल आहे, कबूल आहे.
कबूल आहे.
आणि हा सूर्योदय बघा. चलो, इनबिल्ड गोपुर आहे हा.
इनबिल्ट इनबिल्ट ग्रुप.
तर हा असा आपला गोपुराचा बेस होता.
गोप्रो म्हणते, गोप्रो म्हणते.
गोप्रो गोप्रो.
चलो.
जाऊ खाली.
जा जा जा. चला तर फ्रेंड्स, खूप सारी मस्ती होत चालली आता. चलो, मारुतीरायांचं मंदिर बघायला भेटतंय, दर्शन घेऊयात.
ए हाय.
चलो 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 ऊपर.
एक व्हिडिओ घे.
एक फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये टाक.
भाऊ दमला.
चले चल, चला वर जायचं अजून.
वर्षाची सुरुवातीचा पहिला किल्ला आहे, मस्त वाटतंय.
धरती कध्याचा.
हेच म्हणतोय, सॉरी, जायचंय का नाही.
रोपवेने जायचं.
तो आता इथनं वरून एक थोडासा व्ह्यू बघा तुम्ही, मस्त असा व्ह्यू आहे.
बघत.
पोहे भेटणार, तू टेन्शन नको घेऊ. चलो. आणि हे आज आपली खास फ्रेंड आपल्यासोबत.
ए, तुला कॅमेरा धरता येतो?
नाहीत म्हण.
नाही म्हण, नाही.
नाही येत.
चल की.
उठ, चल.
अयो.
मला घे ग.
आणि हा सूर्य बघा, असा साईड व्ह्यू कसला दिसतो, एक नंबर. बापरे, कठीण आहे थोडा हा. ॲक्च्युली या गडला kathingad असेही म्हणतात, म्हणजे तुंग किल्लाला kathingad असेही म्हणतात. त्यामुळे जरा गड आहे, एक 1 आवर लागतो चढायला, कठीण आहे.
चल पुढं पळ.
फ्रेंड्स ही आहे ना, सगळेजण माझे फ्रेंड्स वरती गेले, पण ही माझ्यासाठी थांबली. म्हणजे जोपर्यंत मी हालत नाही ना, तोपर्यंत ती पण हालत नाही.
हे बघ ना.
बघा आली, बघा कशी एकदम फास्टमध्ये येते ती. बाबो, दादाच्या मागं हा व्ह्यू ॲक्च्युली ना कॅमेऱ्यामध्ये इतकं दिसत नाही, पण रिअलमध्ये एकदम असा खतरनाक दिसतोय जरा. आता व्ह्यू आहे भाई हा. हे लोकांचे चालू आहेत काय फोटोशूट. असा मॉर्निंग, अजून काय हवंय? सुख आहे सुख.
तिकडं बघ, एवढा किल्ला आहे का? किल्लाच आहे का पण तो? काय मला वाटत नाही. तीच आहे रे तो, ते वाला आहे का नाही? मला वाटलं तेच आहे का?
तो टोक पुढचा ना?
येतानी त्या याच्यावरनं ना.
हा, तो वाला. हा.
पण गड हे
त्याच्यामधून जाऊ आता कसलं भारी दिसत असं.
नाही, बाहेर नाही तिथलं तिथं करणार आहे. हा टायमिंग नंतर ना थोडंसं ट्रेक लागलोय ना, त्यामुळे थोडं थोडंसं दम लागतोय. पहिला महादरवाजा आपल्याला लागलेला आहे.
तर फ्रेंड्स, आता आपल्या महादरवाजापाशी आलेलो आहे. आपला पहिलाच हा महादरवाजा असा लागला, बघू शकता तिथे तुम्ही. इथं आपले मावळा. आणि हे जे पहिला हा जो दरवाजा आहे, ॲक्च्युली हा आत्ताचा नवीन दरवाजा आहे, म्हणजे जुना नाही आहे, म्हणजे त्या काळातला, पण असा मजबूत दरवाजा आपल्याला असा बघायला भेटतो.
आणि खरंच नावाप्रमाणे गड आहे.
हां, कठीण गड.
कठीण गड. तो व्ह्यू बघा एकदा मागचा.
बघा हा वाला व्ह्यू बघा. आणि ना सगळ्यात भारी म्हणजे असा इथनं व्ह्यू आहे हा बघा.
पहिलं आतल्या दरवाजाच्या आतलं लवकर सहजासहजी खालून दिसायला नको म्हणून ही भिंत एक्सटेंड केली जायची.
बरोबर आहे मग. हा बरोबर.
ह्याच्यावर तसं लिहिलंय.
आणि ते हे पण आहे ना, झाकलेलं आहे पूर्ण.
हा, म्हणून ती.
ए भाई, अरे गेला होता तू, आता गेला होता तू डायरेक्ट.
अरे लय भार पुढे गेलो होतो.
नशीब हे काय सीन आहे हा.
आणि तू तर इथं पाहिलंय, खाली जिथं आलो होतो ना मी जिने दिली.
हे टाक आहे, टाक आहे.
पाण्याचा वापर तो कोणत्याही प्रकारचा असू दे, टाकाय वापरासाठीच असतं ना पाण्याचा.
हो,
साठा, गडावर साठा करणं गरजेचं आहे ना
साठा.
येस.
पाण्याचा. वरपर्यंत पाणी कसे आणणार ना, मग ते पावसाचं पाणी साठवून ठेवायचं आहे,
बरोबर.
त्यासाठी त्यांनी टाकं बनवले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
जसं तुला माहिती आहे का, हे गणपतीचे सोंड उजव्या दिशेला आहे, त्याचं महत्व माहिती आहे?
हा का? नाही.
जर मनापासून जर केलं ना याचं तर लवकर पावतो, आणि जर थोडंफार जरी काही चुकलं वगैरे तर लवकर नाराज पण होतो.
ओके. हां,
आणि हे एकमेव याच गडावर उजव्या दिशेच्या सोंडीचा गणपती आहे.
ओके.
आणि हे गणेश तलाव, हे गणेश तलाव आहे यशो. हे पूर्ण एका कातळात कोरलेलं आहे.
हां,
कातळ म्हणजेच एका पूर्ण अखंड दगडात कोरलेलं आहे. याचं पाणी कधीच आटत नाही. याचा साठा फक्त पावसाळ्यात होतो. तर पावसाळ्यापासून ते आत्तापर्यंत पाणी इथं साठा केलेला आहे पूर्ण.
ओके.
ना ते खाली रुजत काहीच नाही, पूर्ण साठा जशात तसा राहतो.
अच्छा. दमलेले आहेत का रे तुमचे चेहरे?
अजिबात नाही, निवांत बसलोय चिल.
हा,
एवढं वातावरण चांगलं आहे, दमून काय करायचं.
तर फ्रेंड्स, आता आपण इथं वरती जाणार आहे. हे थोडंसं अवघड आहे, त्यामुळे आपण आता इथनं डायरेक्ट जाऊयात वरती. चला तर मग 11:30 11 वाजत आलेले आहेत, पण वरचं जे वातावरण आहे ते एकदम असं थंड आहे. म्हणजे ऊन आहे इथं, पण तरी पण सुद्धा आहे ना असं मस्त थंड वातावरण भेटलं. आणि मेन गोष्ट अजून एक सांगायचं की मी खूप सारे किल्ले केलेत, बट हे जे Tung Fort आहे ना, मला असं खूप जास्त असं पीस भेटल्यासारखं झालं नाही का, म्हणजे एकदम शांत आहे आणि मस्त वाटतं एकदम. तर फायनली आपण आता गडावर आलेलो आहे. हे गडाचं टोक आहे. इथं आपल्याला तुंगाई देवीचं मंदिर बघायला भेटतंय. आणि इथं असं एक बुरुजावर एक हा आपला झेंडा आहे. आणि हे खाली बघा तुम्ही, इथं बघा तुंगाई देवीचं मंदिर आहे आतमध्ये.
ते ना बाहेर पण दोन दम या चला आत. हा.
हे बघू शकता तुम्ही इथं वर गडावर. फ्रेंड्स, आपल्याला ट्रेकर्स पण गडावर बघायला भेटतात, येत असतात. सो आज संडे, गर्दी भरपूर आहे. आणि बॅक साईडला असं काही व्ह्यू आहे. हा इकडे एंड आहे बघा, खाली एकदम असं खोल दिसतं एकदम. सो पूर्ण कंप्लीट 1 तास लागतो गडावर यायला, बट आम्ही व्हिडिओ शूट करत, फोटो शूट करत, व्लॉग शूट करत ऑलमोस्ट 1, 2, 3 तास गेलेत आमचे.
वैसी वैसी आ रहे यार, मेरा
Please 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 please.
माझा मोबाईल तुझ्याकडे आहे ना? सही बोल देना, वरना मेरे को चेंज करने को सही नहीं लग रहा है तो.
तर फ्रेंड्स, आता इथं आपण थोडेसे फोटोशूट करून आणि थोडंसं बसून शांत वाटलं, थोडं रिलॅक्स झालो. आपण चाललोत खाली, तर चला तर मग आता जाऊ. चला आता आपण निघालोय परतीच्या रस्त्याला. चला आता आम्ही तिथनं खाली आलेलो आहे फ्रेंड्स, आणि आता खाली येत आपण ह्या टोकावर आलेलो आहे. आता इथून आता आपण बघू शकता तुम्ही इथनं हा टोक गडाचा. म्हणजे हा 1 तासाचा ट्रेक आहे, पण आम्ही 3-4 तास एकदम एक्सप्लोअर केला चांगला. आणि आता थोडं ऊन आहे, सीन आहे वरचा वाला, तिथं आम्ही गेलो होतो. घोषणा चालू आहे. बॅकचा सीन असा इकडे असा बघा, हा वरचा टोक, हा टोक आहे इथला, आणि हा एक शेवटचा खालचा, हा बुरुजचा हा शेवटचा एक टोक आहे. तर
रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. अरे हादरली ही धरणी, थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. तळ हातावरी आला घेऊनी पंच प्राण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली सलंका, तिथे राम नामाचा तू वाजविला डंका रे डंका, तिथे राम नामाचा तू वाजविला डंका. दैत्य खवळले सारे परी हसले बिभीषण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला, पाहिलेस फोडून मोठी राम कुठे आतला, पाहिलेस फोडून मोठी राम कुठे आतला. उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अरे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. आले किती गेले किती संपले भरारा, तुझ्या परी नावाचा रे अजूनी दरारा, तुझ्या परी नावाचा रे अजूनी दरारा. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
सो फायनली आता आम्ही प्रॉपर खाली आलेलो आहे. 45 मिनिट्समध्ये आम्ही खाली आलो टोटल. असा काटा शिरला हातात. व्लॉगला तर आपण इथंच एंड करूयात. सो ट्रेक मस्त होता, पण खूप जास्त ऊन होतं, तेव्हा ऊन बी खूप लागलं आहे. वाटतं मस्त असं बॉडीमध्ये.
असं उतरतंय ना खाली.
घशातून हा मस्त थंड असं लिंबू
माझ्या ना माझ्या भावाचं करायचं.
तुला मोठं भाऊ
हे बघ, एक
सरबत गोड गोड घेतलंय.
ह्याला मोठं भाऊ.
तर वर्षाच्या आत करावं लागतं, नाही तर वर्षाच्या नंतरच.
जस्ट खाली उतरून आल्यावर उन्हाचं आता पिऊयात.
नाही नाही, 3 वर्षानंतर.
काकडा मस्तपैकी खावा आता थंड गार गार.
हे आमच्या शाळेबाहेर भेटायचे एक म्हातारं नाही
आमच्या बी होत्या ती पिरू असायचं आम्ही.
आम्ही अननस खायचो, असलं नव्हतं खात.
अरे अख्खी वड, अख्खी घे, इथे घे दादा.
का?
चला तूच पडवा त्याच्यावर.
पाणी सुटतं बरं का.